नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नदीतल्या चिंबोऱ्या पकडण्याचा जुगाड मी तुम्हाला दाखवणार आहे. काय जुगाड करून आम्ही चिंबोऱ्या नदीतल्या पकडतो, तर ते जुगाड कसं असणार आहे ते मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. काल मी नदीत आपला जुगाड जो आहे ते तिकडे ठेवून आलो आहे आणि आता चाललो आहे बघायला किती त्याच्यामध्ये चिंबोऱ्या काय भेटल्यात ते. तर मी आता तुम्हाला ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण डायरेक्ट जाऊयात नदीमध्ये. चला तर मग आता तिकडे सुरुवात करतो व्हिडिओला. तर मित्रांनो बघा, इकडे आहे ना खाली जायचं आहे आपल्याला. तर आता जातो. पहिले आहे ना चिंबोरे पकडायला म्हणजे आमच्या आजोबांच्या काळात ते गडदे असायचे, गडदे. तर ते गडद्यामध्ये चिंबोऱ्या पकडायचे. गडदे गडदे म्हणजे काय, तर ते असे बांबूच्या काट्यांपासून केलेले असायचे, तर ते त्याच्यामध्ये पकडायचे. त्याच्यानंतर काय गडदे आमच्या इकडून गायबच झाले, आता बघायला सुद्धा कोणाला भेटत नाही. तर त्याच्यानंतर मग आता परत एक नवीन टेक्नॉलॉजीनुसार जरा गडदे जर आमच्या अपडेट झाले तर ते कोणत्या प्रकारचे गडदे आहेत ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचे गडदे आहेत, तर मी दाखवेन तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता मित्रांनो आहे ना पूर्ण बघा. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर <clears throat> video share करायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे आणि खरंच तुमच्या मनापासून आभार, तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देताय आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो मी आता आलो इथे नदीमध्ये. तर पावसाला पण थोडी सुरुवात झाली. आता सकाळचे सात वाजलेत आणि मी नदीमध्ये आलोय. तर इकडे बघू शकता तुम्ही आपला, आणि एक आपला जो जुगाड होता, जो डब्बा लावला होता चिंबोऱ्यांसाठी, तो फेल गेलाय, कारण तो वरती आलेला आहे. तुम्हाला दाखवतो, हा बघा, हा असा वरती आलाय. तो कसं काय वरती आला त्याचं कारण नाही माहिती. एक तिकडे वरती आणि इकडे खालच्या साईडला दोन आहेत. तर आता पहिले मी खाली जाऊन बघणार आहे. हा वरती आलाय म्हणजे हा फेल असणार, ह्याच्यामध्ये काय भेटलं नसेल, कारण हा वरती आलेला आहे, तर ह्याच्यात काय नसेल. तर आता मी खाली जाऊन बघतो आम काय भेटलंय काय ते. चला तर मग आपण खाली जाऊया. हे चालायला थोडी हे गड रिक्स काय, कारण पाय सरतायत दगडीवरून. तर मित्रांनो हा बघा, हा असा जुगाड आहे आमचा ह्या नदीतल्या चिंबोऱ्या पकडायचा. तर आपण बघणार आहोत ह्याच्यामध्ये काय भेटलंय नाही भेटलंय. हे बघा, असं बरणी ठेवून त्या बरणीमध्ये त्या चिंबोऱ्यांना खाना टाकायचा आणि मग ते त्याच्यामध्ये भेटतात. तर हे बघा, हे असं बांधून ठेवलंय जेणेकरून जास्त पाणी वाढला तर आपले डबे वाहून जाऊ नयेत, त्याच्यामुळे हे असं बांधून ठेवलंय. आता सोडतो आणि मग आपण बघूयात आतमध्ये डब्यामध्ये काय भेटलंय काय.
बघा हे दगड असं टाकून द्यायचं, हे बरणी खेचून बघायचं. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आहेत ना, हे बघा आतमध्ये एक दोन दिसत आहेत. तर मित्रांनो हे बघा ह्याच्यामध्ये आहेत ना एक दोन दिसत आहेत आपल्याला भेटलेले, हा आहेत आपला सक्सेसफुल झाला आहे. तर असेच मी आता हे वरचे पण डबे बघणार आहेत फटाफट आणि मग तुम्हाला दाखवतो. हे बघा ह्याच्यामध्ये आहेत भेटलेत, इथे एक आहे, दोन तीन आहेत छोट्या छोट्या भेटलेत, तर दाखवतो मी. तर मित्रांनो बघा हा असा हा असा जुगाड आहे आमचा. ही बरणी आहे, त्याला ही बॉटल लावले हे बघा आतमध्ये असे कट करून, आणि त्याच्यामध्ये आम्ही खाणं घालतो त्यांना खायला, तर मग ते येतात. पण हे छोट्या छोट्या आलेत. तर मी आता तुम्हाला बाकी वरती जे आपल्या आणखीन तीन आहेत, तीन मध्ये एक वरती पाहिला तर एक फेल गेलाय, या दोन आहेत त्या तुम्हाला दाखवतो. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता आपण बघा शेवटपर्यंत नक्की. तर मित्रांनो खालून आलो आणि हा बघा इथे पण आपली एक आहे, ही आहे, बाकी वरती आहेत. मी आता ह्या सर्व आहे ना काढून घेतो आणि तुम्हाला मग नंतर एकदाच दाखवतो. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्याला चिंबोऱ्या तर एक पहिल्या ह्याच्यामध्ये भेटलेल्याच आहेत, तर बाकी तीनामध्ये किती भेटतायत बघूया, कारण त्या तीनामध्ये एक म्हणजे फेल केला म्हणजे दोनामध्ये किती भेटतायत ते बघूया. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता बघा, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हा बघा हा डब्बा आहे ना आपला फेल गेला आहे, त्याच्यामध्ये काय भेटलं नसेल. हा डब्बा मी इथं लावला होता ह्या इथं ह्या साईडला, तर तो इथून बाहेर पडून इकडे गेला आहे, कारण काय माहिती नाही त्याचं. तर हे बघा त्याचा म्हणजे एक माझा प्लस पॉईंट झाला की त्याला बघा मी रशीने ते बांधून ठेवले, हे बघताय तुम्ही, ते रशीने मी ह्या झाडाला बांधून ठेवले म्हणून तो डब्बा इथेच थांबला, नाहीतर हा डब्बा आपल्याला आज भेटला नसता, गायब झाला असता, पूर्ण खाली गेला असता. कारण ह्याच्या आधी आहे ना आपल्या गावातला असे एक मुलगा असे करतो, म्हणजे चिंबोऱ्या पकडतो विकतो, तर त्याचे डबे आहेत ना वाहून गेले. तर मी ते ऐकलं होतं की माझे माझे असे असे डबे वाहून गेले. तर त्याच्यानंतर मी आहे ना हे बनवताना त्यांना असे रशी एक बांधली जेणेकरून हे असं बांधताना येईल, तर त्याच्यामुळे आपली ही आज बरणी राहिली. तर ही बघा अजून एक वरती अजून आहे, बघूयात. इथं बघा ह्या ह्याच्यामध्ये आहे, दिसत नाही, थोडीशीच दिसतोय, हे बघा. तर हे आपले असे चार आहेत, आता ही पण काढतो, कारण मित्रांनो असं कसं आहे ना मी एकटाच आहे त्याच्यामुळे ते, आणि इथे पाणी जास्त आहे, एकटा आहे त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जमत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ स्टॉप करून मी हे काढतोय बाहेर. तर आता तुम्हाला हे काढतो ना, हे काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो. चला तर मग हे आपण एक काढून घेऊयात.
तर मित्रांनो चारही डबे आपले काढून झालेले आहेत. तर हे बघा ह्याच्यामध्ये पण दिसतंय एक एक आहे छोटी, इथे बघा इथं मोठी आहे त्या आलेवरती. याच्यामध्ये बघा याच्यामध्ये पण आहे, या ह्याचा झाकण आहे. आणि ही आपली फेल गेलेली बरणी आहे, याच्यामध्ये काय नाही, वरती चालली होती. तर आता किती काय भेटलेत ना चिंबोऱ्या ह्या तुम्हाला मी आता घरी जाऊन दाखवतो, कारण आता इथे दाखवणं शक्य नाही आहे, कारण मी एकटाच आहे, त्याच्यामुळे हे दाखवायला जमत नाही आहे. तर आता मी तुम्हाला हे घरी जाऊन दाखवतो किती भेटल्यात त्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, फक्त दोनच मिनटं थांबा, लगेच मी घरात पोहोचणार आहे आणि तुम्हाला लगेच दाखवतो. चला तर मग आता निघतो हे घेऊन, इथून आपल्याला असं वरती जायचं आहे, रस्ता पण नाही राहायला जायला. तर मित्रांनो आता डबे घेऊन आलो आहे घरी आणि आता आपण बघूयात किती काय चिंबोऱ्या ह्या डब्यात भेटल्यात त्या. तुम्हाला दाखवतो. हा एक फेल गेलेला आहे, याच्यात काय नाही, तर टाकून तिकडं. ह्या आता तीन डब्यांच्यात किती भेटल्यात ते आपण बघणार आहोत. तर आता बघूयात एक एक डब्बा उघडून. हे असं झाकण बनवलंय उघडायला, जेणेकरून आपल्याला आतमध्ये असलेल्या चिंबोऱ्या काढता येतील. तर हे बघा ह्याच्यामध्ये एक आहे, हे बघा ही ह्याच्यामध्ये ह्या डब्यामध्ये एक भेटली, या साईजची आहे. आता ह्याला ओपन करतो. ह्याच्यामध्ये पण दोन दिसत आहेत, एक राहिले छोटू. याच्यामध्ये दोन तीन भेटल्या, या छोट्या छोट्या आहेत. आणि आता एक शेवटचा बघूयात. ह्याच्यामध्ये पण दिसत आहेत, आहेत थोड्याफार.
तर मित्रांनो, हे बघा, सात आठ चिंबोऱ्या आपल्याला भेटले आहेत चांगल्या. हे अशा अशा आपल्याला भेटलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपला कोकणी जुगाड कसा आहे ते. तर अशा बरण्या लावून आम्ही त्याच्यामध्ये त्याला खायला घालून अशा चिंबोऱ्या पकडतो. कारण आज थोडं मी घाईघाईत बनवलं, कारण या मुंबईला द्यायच्या आहेत, त्याच्यामुळे काल संध्याकाळी मला व्हिडिओ बनवायला नाही भेटलं. जेव्हा मी ते घेऊन गेलो, लावायला गेलो ते त्यानंतर ते तुम्हाला दाखवलं असतं, पण ते नाही जमलं. काल पाऊस पण होता आणि थोडं लेट झालेलं मला, त्याच्यामुळे नाही जमलं. तर आता हे घेऊन आलो. तर अशा प्रकारे आम्ही इकडे गाव गावी म्हणजे कोकणात चिंबोऱ्या पकडतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हे बघा, हे साईडचं बेल आयकॉनचं बटन आहे ना, ते प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.